Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. स्वराज्यासाठी कसे जगावे हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जगाला दाखवले, तर देश धर्मासाठी कसे मरावे हे शंभूराजे यांनी जगाला शिकवलं, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी श्री दत्त मंदिर चौक, मोहननगर, चिंचवड येथे केलं. जय भवानी तरुण मंडळ आयोजित 6 दिवसीय शिवफुले शाहू आंबेडकर लोकमान्य व्याख्यानमालेत छत्रपती शिवाजी महाराज धगधगती अंगारगाथा या विषयावरील तिसरे पुष्प गुंफताना प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील बोलत होते. बांधकाम व्यावसायिक सागर धुमाळ अध्यक्षस्थानी होते. तसेच उद्योजक भगवान पटारे, माजी नगरसेवक नारायण बहिरवडे, नरेंद्र बनसोडे, आदित्य हजारे, राजू दुर्गे, आयुष निंबाळकर, भावेश भोजने, मुख्य संयोजक मारुती भापकर यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, प्रतिकूल परिस्थितीत अनुकूल असे करावे याचा वस्तुपाठ शंभूराजे यांनी घालून दिला. 14 मे 1657 रोजी जन्मलेल्या या बाळांचे संभाजीराजे असे नामकरण जिजाऊ मासाहेब यांनी केलं होतं. 2 वर्षाचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र यामध्ये निपुण होतं. त्यांनी इंग्रजीसह 16 भाषावर प्रभुत्व मिळवलेलं होतं. काव्यरचना आणि संस्कृत भाषेतील बुद्धभूषण आदी ग्रंथाचे लेखन करताना मलखांब, घोडेस्वारीमध्ये देखील प्रावीण्य मिळवलेलं होतं. आग्रा येथून सुटका करून घेताना शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी शंभूराजे यांचे निधन झाल्याची खोटी वार्ता प्रस्तुत केली. पण त्यानंतर मृत्यू सतत त्यांच्या पाठलाग करीत राहिला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोपवलेली प्रत्येक जबाबदारी शंभूराजे यांनी चोखपणे पार पाडली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे निधन झाल्यानंतर शंभूराजे यांच्या विरोधात कटकारस्थान करण्यात आलं, परंतु हंबीरराव यांनी ते हाणून पाडलं. त्यांच्यावर 3 वेळा विष प्रयोग करण्यात आला. छत्रपती झाल्यानंतर शंभूराजे यांनी बुऱ्हाणपूर लुटल्यावर औरंगजेब चवताळून आला. आपल्या अफाट सैन्यातून स्वराज्य चालवून आला. शंभूराजे यांना पराभूत केल्याशिवाय डोक्यावर बादशाही पगडी घालणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली.
पण शेवटपर्यंत पगडी घालण्याची संधी त्याला मिळाली नाही. दुर्दैवानं परिस्थिती शंभूराजे यांना साथ दिली नाही आणि त्यांना कैद झाली. अन्वित अत्याचार आणि अवहेलना सोसून त्यांनी बलिदान दिलं. परंतु एका लढाईत पराभूत न होणारा राजा अशी इतिहासाला त्याची दखल घ्यावी लागली. तसेच नाट्यचित्रपटसृष्टीतील त्यांचा बदनामीकारक इतिहास रंगवला गेला. पण शिवाजी महाराजांचा यांच्या चारित्र्याइतकेच शंभूराजे यांचे चारित्र्य स्वच्छ होते. अतिशय ओघवत्या आणि अभिनिवेशपूर्ण वक्तृत्व शैलीतून उज्ज्वल जीवनपट मांडून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. प्रकाश हगवणे, राम नलावडे, शरद थोरात, विक्रम पवार, जितेंद्र छाबडा यांनी संयोजनात सहकार्य केलं, तर राजेंद्र घावटे यांनी सूत्रसंचलन केलं आणि मारुती भापकर यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ प्रतिनिधी प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.